नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 जून 2024. मित्रांनो, आज सकाळपासूनच राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पुढील 3 ते 4 तासामध्ये या ठिकाणी दुपारी 2 नंतर देखील राज्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला 15 ते 20 जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर मित्रांनो चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यावं, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, सकाळपासून पावसाला सुरुवात झाली, तुमच्या भागात देखील पाऊस झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच पुणे या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. सर्वत्रच या ठिकाणी मित्रांनो पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. मित्रांनो, पुणे, सासवड, बारामती तसेच जेजुरी, दौंड या ठिकाणी सातारा, वडूज, विटा, सांगली, कराड, सोलापूर, कोल्हापूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीचा जर विचार केला तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील, या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी केज, बीड, परळी, लातूर, बार्शी, तुळजापूर, जामखेड या भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच विदर्भामध्ये देखील मित्रांनो यवतमाळ, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर जळगाव, मालेगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर आज मित्रांनो राज्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर हा वाढणार आहे. संपूर्ण कोकणपट्टी तसेच संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे व मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला आज पावसाला, दमदार पावसाला सुरुवात होताना या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण पावसाचे नवनवीन अपडेट या ठिकाणी चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.